मला आत्ता कळलं, कळल्याबरोबर मी इथं आलो आहे. अन्नपूर्णा टेक्सटाईल्स इथे आग लागलेली आहे म्हणून. आता जवळजवळ विझत आलेली आहे, पण बिचाऱ्याचं एवढं नुकसान झालं, त्यांना आम्ही सहानुभूती आहे त्यांच्याविषयी. दुसरं काय करणार, इथे जेवढं शक्य आहे तेवढं फायर ब्रिगेडनी केलेलं आहे, पण त्याच्यावर आणखी एक काळजी करण्याची गरज आहे.